तर आता वाजले सकाळचे 7 वाजले. सकाळ सकाळ काम सुरू केलं आहे बघा. आता ट्रॅक्टर लावायचं काम चालू आहे इकडे साईडला, पाहू शकता. आता त्याच्यानंतर पलीकडून सिमेंटची गाडी लागली इकडे साईडला. त्याच्यानंतर पलीकडून खडीन ते पडलेलं आहे. आपलं काम चालू आहे तिकडे त्या साईडला बघा, पलीकडे साईडला चालू आहे काम. इथं काम चालू आहे लावायचं. हे नळी पूर्ण, त्यामुळं आता पलीकडून लावायचं चाललंय. आता आम्ही चाललो बघा सिमेंट आणा ट्रॅक्टर घेऊन. मागं मोकळं आहे सगळं. त्या बघा आपला भाऊ, मी चाललो दोघं सिमेंट आणायला. मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो मी कॉलेजचे रिॲक्शन बघा. आता आम्ही ट्रॅक्टरच्या फायरिंगवर कसे रिॲक्शन दाखवतो तुम्हाला बघा. पुढे शाळा आहे आता एक, पुढे बघा बघा. राम राम भाई सारे. आम्ही ब्लॉगर बघ बघ. बस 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 बस. मित्रांनो, इथे कसा आवाज येतो बघा ट्रॅक्टरचा. आता आतमध्ये चाललं तर बोळी त्या क्या. आता चाललो आम्ही डबे आणला मित्रांनो बघा. ही पिशवीन पिशवीन चालू डबे आणायला. मेसचा डबा खातो. वातावरण कसं काय बघा इकडे. पाऊस बिऊस झाला रात्री जरशी, मस्त वातावरण आहे, केळी न ते इकडे. मित्रांनो, आता बरंचसं झालेलं आहे, तिथपर्यंत झालं आहे बघा. तिथून इथपर्यंत आणलं आहे आता. आता मशीन लावलं आहे, आता म्हणलं जेवण करून घ्यावं. बघा लावलं आहे, तिथं झालं. ब्रश मारला असं ब्रश मारतो तिथं शेवट पण झालं आता, पाहू शकता. हे बघा, आज पण चाललो मित्रांनो आम्ही डिझेल आणायला. हे काय कॅन घेऊन चाललो. आज आणायचे 40 लिटर, काल आणलं होतं 50 लिटर. मस्त पाऊस झाला इकडे बघू शकता. आमची गाडी पण चालली हळूहळू. तर आता काय झालं, ते घरामधून गोण्या बाहेर काढायच्या आणि ट्रॅक्टरमध्ये टाकायचे, टायलीमधून डबल असं बाहेर काढायचे बघा इकडून. हे इथं रोड झालेला आहे, इकडं पण झालेलं आहे, पाहू शकता.